आपण देखील तपासण्या करून घ्या साहेब, कारण घुलेवाडीच्या कीर्तनामध्ये मी राजकारणावर बोललेलाच नाहीये. आणि जर छत्रपती शिवाजी महाराजांनी अब्दुल्ला फाडला याला जर तुम्ही राजकारण म्हणत असाल तर बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागलं, कारण त्याकडे आम्ही राजकीय दृष्ट्या बघत नाही, आम्ही त्याच्याकडे महाराष्ट्राच्या अस्मितेच्या दृष्टिकोनातून बघतो, हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून बघतो.
हे आहेत habhapa sangrambapu bhandare महाराज. त्यांनी थेट नथुराम गोडसे व्हावं लागेल असं म्हणत काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांना एक प्रकारे धमकीच दिली. संगमनेरमध्ये संग्राम भंडारे यांच्या कीर्तनादरम्यान थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला होता. त्यानंतर थोरात आणि हे कीर्तनकार भिडलेले पाहायला मिळालेत.
येथे हरिनाम सप्त्यामध्ये जे काही घडलं ते आपण सर्व संगमनेरकरांनी समजून घेतलं पाहिजे. हरिनाम सप्ताह ज्यावेळेस असतो त्यामध्ये वारकरी संप्रदायाचे विचार मांडण्याचं ते व्यासपीठ आहे, आपले संतांचे विचार मांडण्याचं ते व्यासपीठ आहे. याच्या काही मर्यादा सुद्धा आहेत, याचे काही पथ्य आहेत आणि त्यामध्ये पथ्य हेच आहे की राजकारण इथे नको, कारण इथे सर्व राजकीय पक्षाचे आपण एकत्र व्यासपीठावर येत असतो, एक बंधुभावाचं वातावरण तिथे निर्माण होत असतं. असं असताना कालचे महाराज जे कोणी तथाकथित महाराज होते त्यांनी तिथे राजकारण सुरू केलं, राजकारणावर भाषण सुरू केलं. थोडा विरोध तर नागरिक साहजिकपणे करणार आहे.
बाळासाहेबजी थोरात, संगमनेरमधील घुलेवाडीच्या कीर्तनात जे दोन मनोरुग्ण, त्यात तुमचा एक PA आणि दुसरा PA चा मामा, यांनी कीर्तनात भरपूर त्रास दिला. मला वाटलं ते दोघच मनोरुग्ण आहे, पण आजचा तुमचा हा व्हिडिओ बघून मला तुमच्यावर सुद्धा संशय यायला लागलाय. आपण देखील तपासण्या करून घ्या साहेब, कारण घुलेवाडीच्या कीर्तनामध्ये मी राजकारणावर बोललेलाच नाहीये. आणि जर छत्रपती शिवाजी महाराजांनी अब्दुल्ला फाडला याला जर तुम्ही राजकारण म्हणत असाल तर बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागलं, कारण त्याकडे आम्ही राजकीय दृष्ट्या बघत नाही, आम्ही त्याच्याकडे महाराष्ट्राच्या अस्मितेच्या दृष्टिकोनातून बघतो, हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून बघतो. आणि साहेब, कीर्तनात मी काय बोलायचं याचा अधिकार जो जे वांछील तो ते लाहो म्हणत मला ज्ञानोबा तुकोबांच्या परंपरेने दिलाय, छत्रपती शिवराय शंभूराजांनी दिलाय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला अधिकार दिलाय कीर्तनात मी कोणत्या विषयावर बोलायचं. आणि शांततेत विरोध होणार? शांततेत कधी विरोध होत असतो का? अहो, धावून आल्या अंगावर सरळ सरळ दिसतंय व्हिडिओमध्ये, आणि तुम्ही म्हणताय शांततेत विरोध झालाय. पण काल मी सांगितलं नाही, मी समाजकंटक म्हणालो त्यांना. त्यातला एक तुमचा PA होता आणि दुसरे तुमचे कारखान्यातले कामगार होते. अहो, आमच्या कीर्तनाला गर्दी होतीये, ते तुम्हाला खटकतंय का?
आणि आमच्यामुळे आमचा हिंदू बांधव जागा होतोय हे तुम्हाला खटकतंय का? म्हणून हल्ले करताय आणि साहजिकच विरोध होणार म्हणताय, म्हणजे तुम्ही समर्थन देताय का कीर्तनकारांवर हल्ले करणाऱ्यांना? इथून पुढच्या काळात जर कीर्तनकारांवर हल्ले झाले संगमनेर तालुक्यात तर आरोपी बाळासाहेब थोरातांना सुद्धा बनवलं पाहिजे. त्यांचा हा व्हिडिओ त्यासाठी पुरावा वापरला पाहिजे. तुमच्या वयाचा मी आदर करतो म्हणून तुम्ही मनाला येईल ते जर बोलत असाल बाळासाहेबजी, नाही जमणार नाही साहेब. जय श्रीराम.
कीर्तनकाराने ही धमकी दिल्यानंतर पुन्हा बाळासाहेब थोरात हे भिडलेले पाहायला मिळाले. ते काय म्हणाले ऐका.
म्हटलं काय, त्या घुलेवाडीला कुणी त्यांचं हे थांबवलं नाही, परंतु त्यांनी मूळ विषय सोडून, मूळ अभंग सोडून ज्यावेळेस ते इकडे तिकडे दुसरेच विषय बोलायला लागले, स्थानिक राजकारणावर बोलायला लागले, राज्यघटनेच्या मूलभूत तत्वावर बोलायला लागले आणि ते नकारात्मक बोलण्यास सुरुवात केल्यावर एक युवक उभा राहून साहजिकपणे म्हटले की महाराज तुम्ही अभंगावर बोला. एवढंच तो म्हटल्यानंतर त्यांनी काय काय वक्तव्य केलं त्या महाराजांनी, हे तथाकथित महाराज आहे, खरे वारकरी संप्रदायाच्या महाराजांची जी परंपरा आहे त्यामध्ये काही घुसलेत आता नवीन राजकारण करण्यासाठी, त्यातला तो प्रकार आहे. आणि त्यांनी त्यानंतर जे केलं तर कुणीही त्यांचं कीर्तन थांबवलेलं नाही, कोणताही हल्ला त्यांच्यावर झालेला नाही, कोणत्या गाडीची त्यांची फोडतोड झाली नाही. हे तुम्हा सगळ्यांना सुद्धा पत्रकार मंडळी तिथं होती, तेव्हा सगळ्यांना माहिती आहे. परंतु हे खोट्या नाट्या केसेस करणं हे सगळे उद्योग सुरू झालेले आहेत. आणि हे माझं मत असं आहे की हे इथले लोकप्रतिनिधी असतील, हे महाराज असतील, हे खरे म्हणजे कोणाच तरी हाताचं खेळणं बनलेलं आहे की या तालुक्यात अस्वस्थता निर्माण करण्याकरता म्हणून. आणि हे महाराष्ट्रात असेच वक्तव्य करत फिरत असतात, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं माझा नथुराम गोडसे व्हावं लागेल, नथुराम गोडसे प्रमाणे तुमचं म्हणजे मला महात्मा गांधींसारखं आम्ही तशा पद्धतीनं तुमच्यावर हे करू. खरं म्हणजे असं बलिदान तर मला आनंदानं घेईल मी. जर कुणी तत्वाकरता विचाराकरता म्हणून आम्ही जगत असताना कुणी जर आमच्यावर असा नथुराम गोडसे आमच्या पुढं आला एखादा, तर ते बलिदान घेण्यामध्ये मला आनंद आहे, हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. मी महात्मा गांधी नाही, पण त्या वैचारिक आपल्या आपल्या विचाराकरताचं बलिदान हे आनंदानं स्वीकारण्याची तयारी माझी आहे.
तर कीर्तनातून प्रखर हिंदुत्वाची मांडणी करणारे आणि महायुतीची बाजू लावून धरणारे कीर्तनकार म्हणून संग्राम भंडारे यांची ओळख आहे. संगमनेरमधील घुलेवाडी येथील कीर्तन सुरू असताना कीर्तनकार भंडारे यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुत्वाबद्दल बोलायला सुरुवात केली. भंडारे यांच्या प्रखर हिंदुत्वाच्या मांडणीवर उपस्थित काँग्रेस विचारसरणीच्या कार्यकर्त्यांनी आक्षेप नोंदवला. समोर बसलेल्या काही लोकांनी कीर्तनकाराशी हुज्जत घातली. त्यावेळी कीर्तनस्थळी मोठा गोंधळ उडाला. दुसरीकडे बाळासाहेब थोरात यांनी मात्र कीर्तनकार राजकीय भाषण करत असल्याचं म्हटलं आणि त्यानंतर गोडसेच्या नावावरून जी धमकी दिली गेली त्यावरही आपण महात्मा गांधी नाही असं म्हणत त्यांनी देखील उत्तर दिलेलं आहे.
त्यामुळे कुठेतरी थोरात विरुद्ध भंडारे असा सामना संगमनेरमध्ये रंगलेला पाहायला मिळतोय आणि त्याला कुठेतरी राजकीय वळण सुद्धा लागलेलं नगर जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. आता त्यावरून वाद पेटलाय, हा वाद आणखीन पेटतो का, यात राजकारण रंगतं का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विखेंची यात उडी होते का, त्याकडेही नगरकरांचं लक्ष असेल. पण एकूणच हा जो काही वाद पेटलाय याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.